आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सांगली येथे वसंतदादा स्मारक येथे क्रीडा रॅलीच्या समारोपानंतर मार्गदर्शन करताना जयश्री पाटील. तरुणाईमध्ये असणाऱ्या गुणांना वाव मिळावा, त्यांना आकार मिळावा यासाठी एक स्वतंत्र दालन निर्माण केले जाईल. मिरज येथील जिल्हा क्रीडा केंद्रात अत्याधुनिक उपकरणे आणली जातील. कबड्डी, खो खो, कुस्ती या खेळांसाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण केल्या जातील. तसेच सांगली येथील सर्वच क्रीडांगणावर अत्याधुनिक सेवा सुविधा उभारल्या जातील, अशी ग्वाही सांगली विधानसभा क्षेत्राच्या महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी दिले. सांगली येथील क्रीडा संघटना व क्रीडा मंडळाच्या वतीने जयश्री पाटील यांच्या प्रचारात खेळाडूंनी रॅली काढून त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, छत्रपती पुरस्कार गणेश शेट्टी, स्थानिक खेळाडू अशोक घाडगे, ॲथलेटिक्स संजय पाटील, नितीन पाटील, जहागीर तांबोळी, प्राध्यापक देवानंद जमगे यासह न आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीच्या क्रीडानगरीत स्वर्गीय मदन पाटील यांचे मोठे योगदान आहे. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, मैदानी खेळ अशा विविध खेळाडूंच्या खेळाडूंनी या शहराचे आणि जिल्ह्याचे नाव देशभर प्रसिद्ध केले आहे. अनेक मोठमोठे खेळाडू या क्रीडांगणावर घडले. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक खेळाडू या मातीत घडतील, त्यांना आकार देण्याचे काम या क्रीडांगणावर होईल. त्यामुळे भविष्यात सर्व सोयी सुविधांनी युक्त असे भव्य क्रीडा दालन सांगली नगरीत उभारण्यात येईल. या क्रीडा रॅलीत खेळाडूंनी सक्रिय भाग घेतला होता. जय मातृभूमी, तरुण भारत, शिवशक्ती, बिसूर व्यायाम मंडळ आदी मंडळांनीही सहभाग घेतला. यावेळी नितीन पाटील म्हणाले, भाऊंनी महापालिकेत दत्तक योजना चालू केली, विविध संघटनेसाठी मोफत जागा दिली, त्या ठिकाणी व्यायामशाळा उभारण्यात आल्या. भाऊ कबड्डीप्रेमी होते. यावेळी प्राध्यापक जमगे म्हणाले, सांगली परिसरातील अनेक नामवंत खेळाडू या मातीत घडले. सांगलीला क्रीडा पंढरीची ओळख स्वर्गीय मदन भाऊंच्यामुळे मिळाली, कारण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा खेळाडूंना दत्तक घेण्याचं काम आणि क्रीडा योजना पहिल्यांदा स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांनी आणली होती.
या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणापासून झाली. पुढे बदाम चौक, रिसाला रोड, मारुती चौक, हरभट रोड, झाशी चौक, गणपती मंदिर, कृष्णा घाटावरील वसंतदादा स्मारक येथे समारोप झाला. यावेळी या रॅलीसाठी सांगलीसह परिसरातील खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेवढ्या जास्तीत जास्त खेळाशी निगडीत लोक आहेत, आपल्या कुटुंबातले लोक आहेत, आपल्या संस्थेतले आहेत, सगळ्यांना विनंती करा की यावेळेला आपण वहिनींना निवडून देऊ. आणि मी आताच म्हणजे सांगू इच्छितो की आमच्या महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वहिनी उपाध्यक्ष आहेतच, आम्हाला त्यांना सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर ह्या ह्या मुवमेंटला किंवा नुसतं कबड्डीला नाही तर सर्व क्रीडा क्षेत्राला एक नवीन उत्साह प्राप्त होईल. त्यामुळे माझी पर्सनल विनंती आहे, सर्व सर्व खेळाडूंच्या वतीनं पण मी विनंती करतो की यावेळेला आपण वहिनींना भरघोस मतांनी निवडून देऊया. आपण आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या आपल्या फॅमिली, आपल्या मंडळांमध्ये, जिथे आपले शाळा कॉलेज जे कोणी मित्र असतील त्यांना सगळ्यांना हे सांगूया की जर मला खेळायचं आहे, मी या क्रीडा क्षेत्रात आलोय, तर मला जर कोणाचा आधार वाटायला पाहिजे असेल तर त्या वहिनी आहे. त्या
आपण काढलेल्या या रॅलीसाठी इथे उपस्थित अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, तसेच छत्रपती पुरस्कार विजेते गणेश शेट्टी, धागे साहेब, तसेच संजय पाटील सर, किरण कांबळे, तसेच उपस्थित सर्वच खेळावर प्रेम करणारे सर्वजण आणि तुम्ही सर्व खेळाडू. खरं म्हणजे आज तुम्ही जी रॅली काढली आणि त्याला ही जी मान्यवर लोक उपस्थित राहिली, हे खरं म्हणजे मदन भाऊंच्यावर असलेलं प्रेम आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की आपली उमेदवारी, मी विधानसभेला उभी आहे आणि आपली उमेदवारी कशी झाली आता सगळ्यांना तुम्हाला खेळाडूंना सुद्धा माहित पडलं असेल. तर भाऊ भाऊंनी सांगलीमध्ये आपल्या जे प्रत्येक खेळाला प्रोत्साहन दिलं होतं, आपल्या सांगलीतला खेळाडू हा जास्तीत जास्त कसा पुढे जाईल त्यासाठी अनेक क्रीडांगणं उपलब्ध करून दिली होती. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या जी जी लोक ज्यांना पुरस्कार मिळाले तर ज्या राज्यात, मला वाटतं भारतातच अशा लोकांना शासकीय सेवेत आपल्या महानगरपालिकेत रुजू करून घेतलं.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती भाऊंचं क्रीडा क्षेत्रावर किती प्रेम होतं. आपल्यातले जे जे राष्ट्रीय खेळाडू असतील, आता राजू भाऊसार यांनी सांगितलं की ते स्वतःपासून सगळं बघत होते की कुठला खेळाडू चांगला आहे, त्याला कसं पुढे पाठवायला पाहिजे. तर इथून पुढच्या काळात आपण सुद्धा, मला वाटतं आपल्या सगळ्या हे मंडळाचे जे खेळाडू आहेत तर हे सुद्धा एक चमकणारे खेळाडू आहे आणि यांच्यासाठी नक्कीच आम्ही सगळीकडे तुम्हाला जी जी मदत लागेल ती नक्कीच करू. आता तुम्हाला एवढंच सांगते की जेव्हा मदन भाऊंचं नाव येतं तेव्हा, आता बुधगावमध्ये सुद्धा मी परवा गेले तेव्हा जेव्हा मदन भाऊंचं नाव आलं तेव्हा सगळे गट तट विसरून राजकीय एकत्र आले. तसंच सांगलीत आता मी अपक्ष उभे राहिलीये आणि त्यासाठी सुद्धा बरीच लोक आपल्याला पाठिंबा देत आहेत. तुम्ही तुमचा सगळ्यांचा मतदानाचा हक्क नसला तरी येत्या वीस तारखेला आपण दोनच दिवस आता मतदानाला राहिले, तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या घरातल्यांना सांगितलं पाहिजे. तुम्हाला माहिती, जेव्हा आपली माणसं इथे असतात तेव्हा आपली कामं होतात. आपण बाहेर त्याला इथे आणून जर त्याला निवडून दिलं तर काय घडतंय आपण गेल्या दहा वर्षात बघितलंय. तर तुम्ही सर्वांनी येत्या वीस तारखेला मतदान करायचंय आणि माझं नाव, कारण माझ्या नावाचे दोन व्यक्ती उभ्या केल्यात विरोधकांनी, तर त्यासाठी आपलं जयश्री मदन पाटील आणि माझा फोटो असेल आणि त्याच्या पुढे चिन्ह असेल हिरा, तर त्याच्यासमोर आपण सगळ्यांनी मतदान करायचंय. आपल्या सगळ्या नातेवाईकांना आणि आपल्या घरातल्या लोकांना सांगायचंय आणि मला निवडून द्यायचं अशी सर्वांना विनंती करते.